खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे चिमुकल्यांसोबत रमले. प्रचारादरम्यान मांगरुळ गावात बच्चे कंपनीला वाटले चॉकलेट्स. कल्याण लोकसभेचे महायुतीचे उमेदवार खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे हे शुक्रवारी प्रचारासाठी मलंगगड परिसरातील मांगरुळ गावात गेले होते. गावातून भेटीगाठी घेऊन निघताना गावातील बच्चे कंपनीने त्यांना गराडा घातला. यावेळी त्यांच्याशी गप्पा मारत श्रीकांत शिंदेंनी त्यांना चॉकलेट वाटले. या छोट्याशा सरप्राईज गिफ्टमुळे बच्चे कंपनी मात्र भलतीच खुश झाली.
हे वाला घेतले ते बाजूला वा, बाकीचा लाईन लावा.
आता कोणाकोणाला नाही मिळालं? नीट घ्या सगळ्यांनी वाटून. तुला नाही मिळालं ना? मिळालं की नाही? चला.